नमस्कार सगळ्यांना. आता दुसरा आणि तिसरा सदस्य जे आहेत ते घरामध्ये आलेले आहेत. निखिल दामले, रमा राघव या सिरियलमध्ये कलर्स टीव्हीच्याच हा राघव होता, तर याची एंट्री झालेली आहे. तर हा निखिल जो आहे हा एक ॲक्टर आहे, सर्वांनाच माहिती आहे. याची सिरियल तर खूपच गाजलेली आहे. रमा राघव आत्ताच बंद झाली आणि हा घरामध्ये आलेला आहे. आणि त्याचबरोबर सांगायचं झालं तर अंकिता वालवणकर जी आहे, कोकण गर्ल, ही पण आलेली आहे. तर हिनी पण एंट्री घेतली, पण स्टेजवरच यांचे दोघांचे भांडणं सुरुवात झालेली आहे, कारण एक इन्फ्लुएन्सर आणि एक ॲक्टर. तर हिला तो विचारत होता की तू माझी सिरियल बघत होतीस का, तर ही बोलली की नाही, मी नाही पाहिलेली आहे. तर सुरुवात झाली आता इथूनच, काय बोलायचं आता, सुरुवातच इथनं झालेली आहे. तर आता हे दोघं जण सोबतच जाणार आहेत घरामध्ये. तर जे आता नवीन बिग बॉस OTTमध्ये जसं स्टेजवरनंच currancy घेऊन घरामध्ये जात होते की ड्युटीज वगैरे वाटली जात होती, जसं बिग बॉस 13मध्ये सुद्धा असंच केलं होतं की घरातनंच म्हणजे स्टेजवरनंच ड्युटीज वाटल्या जात होत्या. तर तसंच काही हटके इथं केलं जात आहे. यांना इथं देतात ते जी काही currancy आहे ती घेऊन हे घरामध्ये जाणार आहे. तर कशी वाटली ही जोडी कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.